हाय नमस्कार, वाजल्या 5. आज काय व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला मला. झाडून बिडून गेला आणि काल खूप वारं पाऊस सुटला होता ना, त्यामुळे सगळं गार्डनचं असं स्वच्छ केले. हे नाही केलं, इकडचं नाही झाडून घेतलं मी आणि इकडचं घेतलं आंब्याखालचं सगळं झाडून असं स्वच्छ. खूप कचरा पडला होता वाऱ्याने, कैऱ्या पण पडल्या होत्या 2-3 आणि हे इथलं गार्डनचं राहिले. आता चला घरी जायची वेळ झालेली आहे आपली, तर आपल्याला जायचं आता घरी. तर झाला आपला टाईम, आता 5 वाजल्या. सकाळी मी काय व्हिडिओ नाही काढला इथला हॉटेलचा, खूप गर्दी पण होती आणि गिराईक होतं, त्यामुळे पुढचं नाही जाऊन दिलं म्हणजे त्यांनी, म्हणून आतमध्ये नाही गेले मी. आणि चला आता जायचं घरी, घरी जाऊन चिक घ्यायचा आहे आणि पुन्हा नंतर स्वयंपाक पण करायचा. स्वयंपाकाचं काय एवढं टेन्शन नाही, दादा आणि मी आम्ही दोघं जणच आहेत. हिंदवी तर गेली आईकडं पाठवली तिला मी, आणि हे इथंच आहेत. आता हे उठल्यात, तोंड हातपाय धुवायला इथंच झोपले होते ते, तोंड हातपाय धुवायला गेलेत ते, तोंड हातपाय धुतले त्यांनी की आम्ही जाणार घरी. घरी जाऊन ते कामं कर. ऑर्डर पण खूप यायला लागल्यात. रुखवताची ऑर्डर पण तयार केली झालेली आहे. तर आता फक्त त्यांच्या वाफेवरच्या पापड्या राहिल्यात, त्या तेवढ्या केल्या की झालं. आपल्या इथं सगळं मिळून जाते. म्हणजे ऑर्डरी रुखवताचं पण करायची घेतलं आहे आता. रुखवत पण सगळं अख्खा तयार मिळतं आहे तुम्हाला. आणि अजून काय हवे ते फोन बिन करा, व्हॉट्सअपला चा हाच नंबर आहे माझा आणि नंबर पण स्क्रीनशॉटवर टाकलेला आहे. तर चला आता घ्यायच्यात गव्हाचा चीक, उद्याच्या कुरड्या. आजच्या कुरड्या पण कालच्या खूप छान झाल्यात कुरड्या. आणि आजची जी व्हिडिओमध्ये मी कुरडई तळली तर ती कुरडई ना थोडीशी ओली होती असल्यामुळे ती जरा थोडी हे झाली नाही. आणि जी नंतर मी ती दुसरी टाकली ना छोटी, तर ती वाळलेली होती, त्यामुळे अशी चांगली हे झालेली आहे तळली. ती मी ओलीच कुरडई तळून बघायची होती मला खायला, म्हणून मी आपल्या टेरेसवर होतं तेल कडे आणि ते टाकली आणि तळून बघितलं तर छान कुरड्या पण झालेल्या आहेत मस्तपैकी. कुणाला ऑर्डर घ्यायची असते त्यांनी नंबरवर आहे का. तर चला बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा. आणि आपले सबस्क्रायबर 3K पूर्ण झालेले आहेत. तर असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ हॉटेलमधले पण येत जाईल. आणि काही अजून हे करून हॉटेलमधले आचार्य वगैरे ते बनवताना, शेवभाजी पनीर भाजी बनवताना पण ते व्हिडिओ टाकत जाईल मी. पण आतमध्ये भट्टी आहे, तिथं एवढं गरम होतं का नाही, आतमध्ये थांबूच वाटत नाही तिथं. पण ते कसं काम करत असेल ते लोक काय माहिती बाबा, लय गरम होतं. बस चला जरा थोडंसं शांत असलं ना मग मी तुम्हाला व्हिडिओ काढून वेळ भेटला की देत जाईल. आणि आपल्या दुपारच्या वेळ हॉटेलमध्ये जरा थोडीशी गर्दी कमीच असते, नाही असते जास्त, संध्याकाळी खूप गर्दी असते जास्त, त्यामुळे. तर चला बाय. आले हॉटेलवरनं घरी तर लागली स्वयंपाकाला तयारी स्वयंपाकाची. तर ही गव्हाच्या भुसा काय म्हणतात त्याची भाजी करायची छान. हरभऱ्याची डाळ भिजायला टाकली, हिरवी मिरची लसूण घेतला आहे आणि असा ह्याच्यात कांदा ठेवला आहे. 2 भाकरी केल्यात दादाला आणि मला, आम्ही दादाना आम्ही दोघंजण. असं मस्तपैकी छान भाजी करायची आता आणि जेवण करून चीक घ्यायचा आहे. आणि आज जरा थोडा उशीरच होईल आता. तर चला भाजी करूया आपण, हे कशी करायची बघा. कांदा तेलात टाकलेला आहे, तर हे भिजवून घेतलं, थोडं पाणी टाकून वाळवून घेतलं होतं. आणि आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट मिरची वाटून घेते मिक्सरवर.
भुसारी सांडगा सारगा काय भाजी बिजी काय असते ती झालेली आहे. मस्तपैकी अशी भाकरी झाल्यात. तर या तुम्ही पण सर्वजण जेवायला. छान अशी भाजी केली बघा.